आज दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी कुमारी आराहा भावीका हीरेश्वर मुनेश्वर यांच्या बारशानिमित्त निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना मुनेश्वर परिवाराकडून भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल मुनेश्वर परिवारांचे आदरणीय भाविकाताई हिरेश्वर मुनेश्वर यांचे सुद्धा मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आराहा मुनेश्वर यांचा बारसा आहे आणि बारसानिमित्त या ठिकाणी निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल मुनेश्वर परिवारांचे मनापासून आभार. आमच्या भाविकाताई मुनेश्वर ह्या सतत सातत्याने बेघर प्रभूजींना सेवासुद्धा देत असतात आणि आज त्यांच्या बाळाचा आज बारसा आहे आणि बारसानिमित्त या निराधारांना या ठिकाणी मायचा घास दिला जातो आहे. त्याबद्दल ताईंचे मनापासून आभार.
मन माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
मुडक्या झोपडीले होत माय मुडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होत माय 17 गाठी. मुडक्या झोपडीले होत माय मुडकी ताटी, फाटक्या लुगड्याले होत माय 17 गाठी. अरे पोरग झालं साहेबांनी, सुना झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. पोरग झालं साहेबांनी, सुना झालं साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. माया भीमान, माया बापा, भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
कामगार ताई कलस पायी पायी, कामगार ताई कलस पायी पायी, ओढ लागायची बाबाच्या लवलाई.